मधील समाजसेवक तथा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी प्रकाश मंत्री यांच्या नावाने अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियावर कारवाई करण्याविषयीचे पत्र सध्या चर्चेचा विषय बनले असून आपल्याला आणि आपल्या कुटुंबांना त्रास देण्यासाठी कुणीतरी कटकारस्थान करत असल्याचा आरोप प्रकाश मंत्री यांनी पत्रकार परिषदेदरम्यान केला आहे. प्रकाश मंत्री हे भाजप आमदार गणेश नाईक यांचे कट्टर समर्थक असून गेल्या अनेक वर्षापासून ते सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. या पत्राबाबत त्यांनी सांगितले की, सामाजिक क्षेत्रात मला आणि माझ्या भारतीय जनता पार्टीला चांगला प्रतिसाद मिळत असून राजकीय सुडापोटी कोणीतरी रडीचा डाव आपल्यासोबत खेळत आहे. तसेच अनधिकृत बांधकाम करणाऱ्या भूमाफियांची नावे त्या पत्रात ऍड करून माझ्यावर व माझ्या कुटुंबावर हल्ला व्हावा, माझी बदनामी व्हावी, जेणेकरून मी माझे सामाजिक काम घाबरून जाऊन थांबवेल. म्हणून या पत्राची पोलिसांनी चौकशी करून योग्य तो न्याय मला द्यावा, असे ते आपल्या पत्रकार परिषदेत म्हणाले.
आता झाले काय, कोणीतरी निनावी पत्र लिहिले, त्याच्यामध्ये सही एखाद्याची आहे, मोबाईल नंबर एखाद्याचा आहे आणि नाव माझं टाकलेलं आहे की जेणेकरून माझी बदनामी व्हावी आणि मला सगळ्यांनी मिळून काहीतरी मला आणि माझ्या कुटुंबाला घातपात करावा या उद्देशाने कोणीतरी लेटर टाकलेलं आहे. लेटर असं टाकलंय की जे अनधिकृत बांधकामं करतायत त्यांची सगळ्यांची नावं टाकली आहेत आणि ते पत्र आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, तसंच राष्ट्रपती, तसंच चीफ जस्टिस ह्या लोकांना आणि चीफ रजिस्ट्रार न्यायाधीश ह्यांना पाठवलेलं आहे ते, की जेणेकरून प्रकाश मंत्री हा सेक्टर 3 मध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करतो ते अडचणीत यावं आणि मंत्रींनी काम बंद करावं सामाजिक कार्य. आज मी जवळजवळ 35 वर्ष सामाजिक कार्यामध्ये आहे. आमचे नेते गणेश नाईक साहेब, आनंद सुतार साहेब, संदीप नाईक, संजीव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सेक्टर 3 मध्ये आणि माझे असंख्य कार्यकर्ते आहेत तिथे, जे की मला मानणारे आहेत, माझ्या हाकेला धावणारे आहेत, त्यांना पण कन्फ्युज झाले की मंत्रींनी असं का केलंय. त्यासाठी मी तुमच्या माध्यमातून नव्या मुंबईतल्या जनतेला, कारण कसं आहे, माझे असंख्य मित्र आहेत नव्या मुंबईत, असंख्य मित्र आहेत की त्यांच्यामध्ये गैरसमज असा झालाय की मंत्री हे का करतोय आणि का करेल, त्याला काय फायदा आहे मंत्रीला अशी तक्रार करून.
हा त्यांच्या मनामध्ये भ्रम झालेला आहे. पण 99% लोक म्हणतात मंत्री हे करणार नाही, पण मंत्रीचा हा पेशा नाहीये. म्हणून मला एवढंच सांगायचं त्या पत्राबद्दल की मी काही लिहिलेलं नाही, त्या पत्राची दखल पोलिसांनी घ्यावी म्हणून मी नवी मुंबई पोलीस आयुक्ताला पत्र दिलेलं आहे, तसंच रबाळे पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे की तुम्ही ह्याची चौकशी करा. कारण काय आहे, कोणी अनधिकृत बांधकाम केलं, काय केलं, त्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका आहे, माझा काही संबंधच येत नाही. त्यामुळे मला हे जे बदनाम करायचा कट चाललाय काही लोकांना, त्यांना माझं एवढंच सांगणं आहे, हे असले छक्के म्हणजे तुम्ही करू नका. काय तुमची माझी दुश्मनी आहे ना, समोर करा, पण असे पत्र लिहून ह्याला सांग त्याला सांग असं आणू नका. तुम्हाला माझ्याबद्दल वाईट असेल मग समोरच येऊन सांगा ना, पण हे असं एखाद्याची नावं लिहून तुम्ही 40 लोकांना माझ्या अंगावर का सोडताय, ह्याचा अर्थ तुमची माणुसकी खड्ड्यात गेलेली आहे आणि तुमचा विश्वास बुडालेला आहे की आता ह्यांच्या मागे नाईक साहेब असल्यामुळे तुम्ही घाबरलेले आहात आणि हे असे आता वेडेचाळे करताय आणि आमच्यासारख्या सामाजिक कार्य करणाऱ्याला तुम्ही खड्ड्यात पाडायला बघताय, कारण की तुम्हाला एकट्याने काही जमत नाहीये. त्यामुळे असं खोटं नाटं पत्र लिहून मला कुठेतरी अडचणीत आणायचा. आणि माझं एवढं सांगणं आहे की जेवढी नावं आहेत त्यातले 90% लोक मला ओळखतात चांगले, नावानी चेहऱ्यानी पण, आणि त्यांना माहित आहे की प्रकाश मंत्री हे असे चाळे करणार नाही. परंतु एखाद्याच्या मनात विष भरवायचं काम तुम्ही करू नका. आज तुम्ही करताय पण उद्या तुम्हाला पण ते भारी पडणार आहे, ह्याचा तुम्ही विचार करा. आतापर्यंत आम्ही कधी या प्रभागात लक्ष घातलं नाही. आता आमचं सामाजिक कार्य चालू आहे आणि आम्ही कोणाकडनं पैसे नाही घेतलेत, काय नाही घेतलेत, पण आता इथे जे चाललंय ना गुंडगिरी, हप्तेखोर, एखाद्याला दमदाटी, 5-6 पोरं रात्रीची दारू पिऊन त्यांच्या मागे एखाद्याला सोडून द्यायचं आणि एखाद्या माणसावर हल्ला करायचा आणि त्याला सांगायचं इथून निघून जा, अशा प्रवृत्तीला आमचे सगळे कार्यकर्ते आळा घालतायत. त्यामुळे ह्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे आणि ते समोर येऊन बोलू शकत नाही. मी तर सांगतो लावा ना समोरासमोर मीटिंग करा, प्रश्न उत्तर, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या, तुमच्या प्रश्नाचे मी देतो ना उत्तर, पण असे हे चाळे करू नका, एखाद्याचं लाईफ बदनाम करू नका. कारण माझ्यावर कुठलाही पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नाहीये आणि मी गुंड नाहीये. दाखवून द्या की माझ्या नावाने कुठलं पोलीस कंप्लेंट आहे का. साधी मागणी हीच आहे की हे जे कोण करतोय ह्याचा पोलीस आयुक्तांनी शोध घ्यावा, पोलिसांनी, आणि याची हे करावी. ह्याच्यात असं झालेलं आहे, सही वेगळ्याच माणसाने मारले, मोबाईल नंबर भलत्याच दिलाय आणि आमच्या भारतीय जनता पार्टी म्हणून माझं नाव दिलंय, हे चुकीचं आहे ना. ह्याच्यामध्ये जे पत्र लिहिले ह्याच्यात जेवढ्या लोकांनी अनधिकृत बांधकाम केले, बिल्डिंगी बांधल्यात, बिल्डिंगी ज्या बांधल्या आहेत, ह्याच्यामध्ये जी नावं लिहिली आहेत, त्यातले जवळजवळ 90% लोक मला ओळखतात. 90 नाही जास्तच, त्यांना माहिती आहे मी करणार नाही. परंतु हे ज्यांनी लिहिले, ज्यांनी जे लिहिले, कोणी लिहिले, काय लिहिले, या 90% लोकांना माहीत आहे कोणी काय केले. त्यामुळे काय आहे की त्याचा गैरसमज, ज्याचा गैरसमज होतोय की माहिती नाही, माहिती पडते. आम्ही नाव नाही घेणार, आम्ही नाव नाही घेणार. हे काम पोलिसांचं आहे, पोलिसांनी शोध घ्यावा. मी गुन्हेगार असेल तर मला सजा द्यावी, पण मी आयुष्यात असली कधी कामं केली नाहीये. फार पूर्वी होता, फार पूर्वी असा भाग होता की काही व्यक्ती सांगत होते कशासाठी तू जात करतोस, हे करतो बाबा, तुला काय दिलंय काय नाही, आम्हाला काय देण्यासाठी आम्ही कुठल्या पक्षात नाही. आणि स्पष्ट सांगतो, मी नाईक साहेबांबरोबर शेवटपर्यंत राहणारा माणूस आहे.